संग संग चल सारे स्नेही भरुनी घट घोर सदन. हलवार टाक पाऊले बोलती पायी पैंजण. संग संग चल सारे स्नेही भरुनी घट घोर सदन. संग संग चल सारे स्नेही भरुनी घट घोर सदन.
हॅलो हॅलो कैलासवासी गणपत महादेव जाधव, कैलासवासी शंकर महादेव जाधव, कैलासवासी कृष्णा महादेव जाधव यांच्या स्मरणार्थ साई जाधव, श्रुती जाधव, श्रेयस जाधव आणि सृष्टी जाधव यांच्याकडून आमच्या संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही श्री जय संतोषी माता नृत्य कला पथक पालवकरवाडी त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
ए फाकड्या, अरे गवळणी तर आलेली आहे, पण याच्यात ती मावशी कुठे दिसत नाही रे.
बोल पेंद्या. होय होय, पण मी काय म्हणतो पेंद्या, अरे मावशी जर इथे आली पण ती मला पटलणार,
काय रे बाबा? हा, अरे मग काय झालं पटायला बाबा तुला?
पण ती लाईन देईल काय मला?
तुला लाईन देल बी आणि पटल बी, फक्त मावशी येऊन दे जरा.
हा मग ठीक आहे, येईल मग आता.
ओ भाईनू,
बोला ताईणू.
ओ भावजी, अहो जरा मला वलक बिलक काहीतरी विचारा.
बोला बोला काय ती. हा फाकड्या विचार, ओळख विचार.
मावशे, नाव कसे तुझे?
हम्म? माझे नाव माझे नाव गौरी श्रीवल्ली.
हम्म,
काय
गौरी श्रीवल्ली.
मग इथं कशा उभी?
होय.
उन्हात उभी राहणार?
इथं कशा उभी?
होय,
उन्हात उभी राहा, काय संबंध काय?
तू वली आहेस ना, उन्हात सुकशील.
उन्हात चुकशील काय बोलतोस काय तू?
पेंद्या पेंद्या,
जुनं जुनं.
जुनं ते सोनं.
कुंजवनाची सुंदर राणी, रूप तुझे ग अंतर्यामी. चांदण राती आशा एकांती, मनसागर उसळ मिलनाची उर्मी. कुंजवनाची सुंदर.
ओ भाईनू,
बोला ताईनू,
अहो त्याला भाईनू कशाला करता? ओ भाईनू, तुम्ही लय हो चांगलं, जर लांबच नाही हो असं.
बोला बोला. चांगलं. तुझ्या नवऱ्याचा काय गोला झाला? मला चांगला चांगला म्हण.
अव मी हाय म्हणून तुम्ही शान हाय, अव मी हाय म्हणून तुम्ही शान हाय, नाहीतर तुमचा पूर्ण शेणकोला झाला.
काय तो शेणकोला तुझा इथे या खरियतच टाकायचा? काय मोठी शेणकोल्यावाली, जसं काय हिचा शेणकोला.
हम्म, जाऊन दे ना. मला ना मला ना माझी माझी मस्करी केली अजिबात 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 म्हणजे अजिबात मला आवडत नाही, सांगून ठेवतो.
हे लय टाइम.
हम्म, माझी मस्करी केली मला अजिबात आवडत
अरे ए भाकड्या, अरे काय मगासपासून
अरे बोल पोट्या,
ए चला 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 चला.
करतोय? अरे अडव अडव अडव.
हॅलो हॅलो
मावशी जणू.
हॅलो. प्रतीक रामाणे, प्रतीक रामाणे यांच्याकडून खास मावशीसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि प्रतीक यांचं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे. प्रतीक.
ऐका हा, कुरण्यामध्ये आल्यावर बर्फासारखी पडली होती थंडी. ऐका हा, आता जरा गरम होतंय, पण कुरण्यामध्ये आल्यावर बर्फासारखी पडली होती थंडी. सकाळी उठून पाहते तर काय, प्रतीकरावांची गोठली होती अंडी.
मावशे थांब इथे थांब.
<laughs> काय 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 झालं काय?
काय झालं म्हणजे काय विचारतोस आहेस भाकड्या?
होय
आज तुला या मी मावशीचा पराक्रम सांगतो
सांग सांग,
हो बाई,
सांगतो ऐक बाबा. या कुर्ण्यात एक फेमस वडापाव आलाय बाबा.
नाव काय?
अमर अमर खामकर. हा हा
बरोबर नाव घेतलं मावशी.
अमर खामकर,
हा
हा हो हो हो.
म्हणजे वडाच्या वडात तलत बसतो, एवढा त्याच्या वड्याला मागणी आहे.
रोज गरम गरम वडा मागणी तर काय,
वडा कसा कुरकुरी, तोंडात टाकल्या नुसता विरघळतो म्हणजे असा वडात तलतो.
हम्म, हम्म, हम्म.
हा जाग्यावर.
तिकडे ही मावशी जाते आणि त्याच्या नुसतं वडापावच्या वडापाव खाते.
हा हा
मग काय ऐकलंस?
मी खान, मला अमरचा वडापाव आवडतो.
पण एवढे खाते ती जरा करते काय विचार जरा एवढा वडापाव
हा वडापाव खाते आणि मग ते जाते असं आडी बिडी. आता कुठं बरं मावशे, तू खामकराचा वडा खा नाही ते ती खरियतनी माती खा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणे नाही. आम्ही सांगतो तसं तू म्हणायचं.
म्हणायचं.
काय तुम्ही सांगताय तसं आम्ही म्हणायचं, हा?
हा
हा
आणि आम्ही नाही म्हटलं तर काय कराल रे? हा काय कराल काय?
सोललेला दांडा बघ कसा आहे.
वर असा जाड उठतो. राईचा तेल लावलं तरी फिटणार नाही.
नाही ना.
अगं हे पोरीनो, अगं मेले काय म्हणतात तसं म्हणा एकदाच काय ते म्हणून टाका. हा हा बरं.
म्हण म्हण चायनीज जिंदाबाद.
छे, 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 छे. आम्ही महाराष्ट्र राहतो, हे चायनीज मधले पदार्थ आम्ही मुळीच खाणार नाही आणि जिंदाबाद पण म्हणणार नाही. हे पोरीनो अजिबात म्हणायचं नाही चायनीज जिंदाबाद वगैरे काहीच म्हणायचं नाही, सांगून ठेवते.
सापूच्या तल्यावर तुझाच पहिला नंबर असतो. म्हण चायनीज जिंदाबाद.
हे जिंदा.
अगं मी
काय
म्हणते पेंड्या.
ए म्हणा लवकर.
अरे मेले म्हणा म्हणा चायनीज जिंदाबाद, चायनीज जिंदाबाद.
आपण
आता म्हण चिकन सूप जिंदाबाद.
खूप जिंदा.
शी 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 शी, हे तर आम्ही मुळीच म्हणणार नाही. शी शी शी, किती ते किती ते घाण असतं, हे तर आम्ही मुळीच म्हणणार नाही, सांगून ठेवते.
पेंड्या दानका दाखव.
काय रे परत पडणार नाही. म्हण लवकर.
म्हण लवकर.
अगं म्हणा म्हणा चिकन सूप जिंदाबाद, चिकन सूप जिंदाबाद.
म्हण सूप.
आता म्हण लॉलीपॉप जिंदाबाद, लॉलीपॉप जिंदाबाद.
शी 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 शी, किती तो घाणेरडा शब्द. हा आम्ही तर मुळीच म्हणणार नाही. हा
काय अगो सारख्या सारखा काय सांगायला लागताय? म्हण लवकर. मावशीच काय विचारत?
<laughs> लॉलीपॉप जिंदाबाद, लॉलीपॉप जिंदाबाद,
हा
लॉलीपॉप ना फॉक वर जोर आला पाहिजे.
हा
लॉलीपॉप जिंदाबाद, लॉलीपॉप.
लॉलीपॉप जिंदाबाद, लॉलीपॉप जिंदाबाद.
आता म्हण खामकराचा वडापाव मुर्दाबाद.
अशरफ अली, तेरा चाइनीज जिंदाबाद है, इससे मुझे कोई ऐतराज नहीं, पर मेरे अमर का वड़ा पाव जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा. बोलो वड़ा पाव जिंदाबाद, वड़ा पाव जिंदाबाद. मारो सालो को, मारो मारो तुडवो. ओ भावाजी, अहो जरा तुमची वलक बिलक सांगा.
काय हो बरं ओळख पण सांगायचं हवे.
सांग सांग सांगून टाक.
हो हो.
सांगतो मावशी आहे. कुरण्यात भरला बाजार,
अ, अ, कुठं?
कुरण्यात भरला बाजार.
अगे पोरीनो इकडे बाजार पण भरतो, हा, आपल्याला जायला पाहिजे.
हो ग, जावा जावा सावकाश जावा.
हा. मस्त मस्त. हा हा.
म्हैशी घेतल्या हजार.
ओ बाजारात त्या म्हैशी पण भेटतात काय?
काय हो मावशी, तुझ्यासाठी रेडे सुद्धा ठेवलेला असतात. लांब लांब शिंगाच्या, शेर शेर दुधाच्या, लांब लांब शिंगाच्या, शेर शेर दुधाच्या, दुधाचा केला खवा.
वा वा, मस्त. अगं बाई, हा?
आणि मावशी तुम्ही आपापल्या
ए
घरी जावा.
आपापल्या घरी जावा. अगं बघताय काय, मारा मेला मारा, चांगली साल काढा.
हो हो. काय गेला मेला लय लय हात लागतो.
ह्याचा ना हिचा म्हणायचं.
सॉरी सॉरी, चुकून झालतं काय बोलणार.
ओ भाईनो, अहो जरा तुमची ओळख सांगा.
बोला ताई. माझी ओळख होय?
होय होय, सावकाश सांग बाबा.
माझी ओळख तर सांगितलीच पाहिजे. मगापासून आल्यापासून तू इथे खदलवलंय, आता मी थोडा घाबरतो.
होय.
ऐक मावशी, एके दिवशी काय झाले?
काय झाले?
काय झाले
एके दिवशी काय झाले?
काय झाले?
काय झाले?
गुलाबाचे फूल
वा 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 वा, हे तर माझं आवडतं फूल. वा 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 वा.
हलते डुल्लू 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 डुल्लू.
मेल्या हा, गुलाबाच्या फुलाचा दांडा जरा बारीक असतो. हा, दुसरं कुठलं तरी फुल घे, दुसरं घे. हा.
अरे आपल्याकडे फुलं काय कुसले?
छे छे.
अरे मरणाची फुलं हाय.
होय, घे घे तू.
जास्वंदीचं घेतो. जास्वंदीचं फूल
वा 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 वा, हे तर माझं आवडतं फूल.
मुदा बघ केवढा काय हलन जाग्यावर असा मुदा घेतला.
छे.
अरे भयान वादळ आलं तरी हलणार नाही. जास्वंदीचं फूल हलते डुल्लू डुल्लू, मावशी दिसते डुकराचे पिल्लू पिल्लू.
अगं ये मावशी, तुला डुकराचं पिल्लू बोलला तो.
आ? काय या सुंदरीला तो डुकराचं पिल्लू बोलला? नाही नाही नाही, आता मला सहनच होत नाही. ए ढाई किलो का हात पूर्ण मारा, पूर्ण म्हणजे पूर्ण मारा.
हा घर पितो. अरे
मी नाही मावशी, ती बघ. तिने मारलं.
अरे भाकड्या
मी खरंच नाही,
अगं मेली, हात लागला कुठं तरी?
भाकड्या, अरे काय गेला बिला की काय
मी नाही मारलं ग.
अगं कुठं तरी लागला त्याच्या. हा तो समजा मी नाटक नाटक करते, नाटक करते.
भाकड्या?
अगं बाई, असं कस झालं,
या
असं कस झालं,
बरोबर.
माझे पाकड्या बाई गेले, आता माझं कसं होणार, आता माझं कसं होणार, आता माझं कसं होणार.
हाय जागा हाय जागा. एवढ्या जायची नाही जाण्याचा, तेवढ्या त्यानं धूर सोडला आणि त्याच्यात घुसमाटली. त्याला पण तोच टायमिंग भेटला. आणि तू अशी माझ्या माग माग आज बसत जाऊ नको. आज दिवसभर पावट्याची भाजी खाल्ली, साधारणची अगरबत्ती लागली, नाकातले केस काय करपाटल्याशिवाय राहिले नाही. एवढी आज क्वालिटी आहे. पुढे घे.
मगापासून बघते, हा मगापासून बघते तुमच्या दोघांची नुसती मागापासून फालतूर चालू आहे. तुम्हाला दोघांना सांगून ठेवते, माझ्या नादाला लागायचं नाही तर गाठ माझ्याशी आहे.
त्याचीच तर वाट बघतोय मावशी, कधी एकदा गांठीला गांठ बांधते. परवा तुला फोन केला,
अगं बाई काय मला परवा फोन केला?
परवा तुला फोन केला, म्हटलं झोपेत असशील तर स्वप्न पाठव, रडत असशील तर अश्रू पाठव,
हा वा किती रोमॅन्टिक.
फणस खायत असशील तर किलोभर आटला पाठव. तेव्हा तू काय म्हणाली?
बरं मी काय म्हटलं?
मी बसले भांडी घासा खरकटा पाठवू.
ए खरकट पाटू. हा अरे काय बोलतोस काय तू? हा अरे तुझं शिक्षण बिक्षण किती रे? हा किती शिकलेला तू सांग जरा मला, किती शिकलेला तू?
शिक्षण रत्नागिरीत गोगटे कॉलेजला पीएचडी केले
कसली पीएचडी?
गुरांची.
ते गुरांची पीएचडी मध्ये काय काय असतं? हा
बघ मावशे, सकाळी सात वाजता गुरं सोडणे, नंतर मग त्यांना आणून बांधणे, त्यांना मग चारा घालणे, पाणी दाखवणे, शान काढणे, यांना गुरांची पीएचडी म्हणतात.
वा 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 वा. ओ भाई नु, तुम्हाला आठवतंय?
हो, पाच वर्षाचा डिप्लोमा आहे तो.
तुम्हाला आठवतंय काय?
काय का
अहो जेव्हा तुम्ही लहान होतात ना तेव्हा तुमची आई तुम्हाला माझ्याकडे सोडून जायची.
कशा?
हा मग मी दिवसभर काय करायचे?
हा,
तुमचा खुलकुला हलवत बसायचे.
म्हणजे एवढं लहानपणीच मी नशीब काढलं. मग मी काय म्हणतो मावशे, असा जाऊ थंड हवेच्या ठिकाणी आणि मग तिथं काय तो हलव.
हा
अरे अरे जरा स्त्रियांचा आदर करायला शिक. हा माझ्या पोरी ब नऊवारी साडी नेसून आपली भारतीय संस्कृती कशी जपतायत त्या. हा अरे स्त्रियांकडे मादे म्हणून बघता, मादे म्हणून बघता, त्यांच्याकडे माय म्हणून बघितलं पाहिजे, माय म्हणून.
अगं होय माझ्या आईशे होय. अगं झालं गेलं आता विसरून जा. नवा विठू आणि नवा राज. तू चल ना मावशी आज.
आ हो भावोजी, अहो डायरेक्ट हा तुम्ही बाहेरून तर गंगाधर दिसता पण आतून तर शक्तिमान निघाला.
काय काय हो मग कुठे जाऊया? हा
भावोजी अहो तुम्हीच नाही चांगलं.
काय हो मग चांगला, मग चल लवकर.
शक्तिमान.
बघितलंय कष्ट कोण करतो आणि नेतो कोण? हे अशी आजकालची कलियुगात परिस्थिती चाललेली आहे. भरून दे माझी गाई गुरं चुकलेत, मला गेलं पाहिजे.
मी दिलेली कामगिरी पेंद्या भाकऱ्यांनी पार पाडलेली दिसत नाही. आता मलाच काहीतरी करावं लागेल. गवळणींनो, थांबा.
आपण कोण?
मी श्रीकृष्ण भगवान.
तुम्ही जर श्रीकृष्ण भगवान असाल तर आपली जन्मखुणा सांगा.
मग ऐकाच तर.
लक्ष्मी नारायण हरी जय जय कृष्ण मुरारी. लक्ष्मी नारायण हरी जय जय कृष्ण मुरारी. आठ अवताराची कथा ही घे कानावरी. लक्ष्मी नारायण हरी जय जय कृष्ण मुरारी. लक्ष्मी नारायण हरी जय जय कृष्ण मुरारी. मत्स्य पहिलं रूप धारण दैत्य संकासुर वधून दुसरा कूर्म होऊन पृथ्वी माटीवरी. लक्ष्मी नारायण हरी जय जय कृष्ण मुरारी. लक्ष्मी नारायण हरी जय जय कृष्ण मुरारी. तिसरा वराह अवतार पृथ्वी उचले दाढेवर. चौथा नरसिंह प्रकट लोमी खांबावरी. लक्ष्मी नारायण हरी जय जय कृष्ण मुरारी. लक्ष्मी नारायण हरी जय जय कृष्ण मुरारी. पटू पाचवा अवतार बळी.